माणूस जन्माला येणार हे आपल्याला नऊ महिन्याच्या अगोदर कळत असते, परंतु माणूस अपघाताने मरणार आहे हे आपल्याला नऊ सेकंदाच्या अगोदर पण कळत नाही. आजकाल रस्त्यावर चालणारी वाहने खूप झाली आहेत. वाहनाच्या ट्रॅफिकमुळे किंवा वाहन चालवणाऱ्याच्या निग्लिजन्सीमुळे, विशेष करून लवकर पोहोचण्याच्या घाईमुळे, भरधाव वेगाने वाहन चालवल्यामुळे अपघात होताना आपण दररोज बातम्या न्यूजपेपरमधून, टीव्ही चॅनलमधून ऐकत असतो. आणि म्हणून वाहन चालवणाऱ्या प्रत्येकाला माझी हात जोडून विनंती आहे की आपले वाहन चालवत असताना आपल्या कंट्रोलमध्ये वाहन चालवा, जेणेकरून आपल्यापासून एखाद्याचा जीव जाणार नाही, तुम्ही सुद्धा सुरक्षितपणे आपल्या घरी पोहोचाल. नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव, कायदा विजनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण ज्याचा अपघात झालाय किंवा प्रकरण कोर्टात अपघातासाठी क्लेम मिळवण्यासाठी न्याय प्रविष्ट आहे अशांसाठी किंवा डॉक्टर, वकील, पोलीस, कोणतेही कर्मचारी किंवा सर्वसामान्य जनता, विद्यार्थी, कायद्याचा विद्यार्थी प्रत्येकाने पाहावी अशी माहिती असलेली ॲक्सिडेंटवर मालिका या नावाने मालिका आहे. यात एकूण तीन व्हिडिओ व्हिडिओची मालिका असेल. भाग एक, भाग दोन, भाग तीन. मोटार व्हेकल ऍक्टच्या संदर्भात माहिती असेल. संपूर्ण माहिती एकदम सोप्या भाषेत आहे. आपल्या गावात, शहरात वाहनाचे प्रमाण खूप वाढलंय. ड्रायव्हरच्या वाहन चालवण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे अपघाताचे प्रमाण पहिल्यापेक्षा जास्त वाढलेले आपण पाहत आहोत. पहिल्या भागामध्ये मोटर व्हेकल ऍक्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या अस्तित्वात असलेल्या कायद्यात बदल केला गेला. हाच कायदा मोटार व्हेकल ऍक्ट दोन हजार एकोणीस दुरुस्ती कायदा म्हणून अंमलात आणला. रस्त्यात होणाऱ्या अपघातासंबंधित अनेक सुधारणा, अनेक कठोर नियम आणले गेले. प्रत्येक वाहनाचा विमा काढणे हे अनिवार्य केले. ऍक्सिडेंटच्या वेळी मदत करण्याची तरतूद केली गेली आहे. ह्या कायद्यामुळे झालेले प्रमुख बदल याविषयी पहिल्या भागात एकदम मोजक्या शब्दात थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तर दुसऱ्या भागात टू व्हीलरने, फोर व्हीलरने, ॲटोने, कशानेही तुमचा अपघात झाला, ऍक्सिडेंट झाला, तुम्ही जखमी झाले, दुखापत झाली, हात फ्रॅक्चर झाला, पाय फ्रॅक्चर झाला, डोकं फुटलं, पण मृत्यू झाला नाही, म्हणजेच काय तर तुम्ही अपघातातून मृत्यू होता होता वाचले. तर अशा अपघातात काय करावे, कसा क्लेम करता येईल, कोर्टात दावा कसा आणता येईल, कोर्टात दावा चालवण्यासाठी काय प्रक्रिया आहे, अपघात झाल्यानंतर नेमकं काय करावे याबाबत सविस्तर आणि संपूर्ण माहिती असेल. आता तिसऱ्या भागात की समजा तुमचा अपघात झालाय, ऍक्सिडेंट झाला, तुम्ही जखमी झाले आणि झालेल्या ऍक्सिडेंटमुळे तुमचा मृत्यू झाला, तर मग काय करावे, म्हणजेच तुम्ही वाचले नाही, डेथ झाली, तर मग काय करावे, हे तिसऱ्या भागात आहे. हे तीनही भाग अत्यंत उपयुक्त आणि तुम्हाला नक्की आवडतील अशी मी गॅरंटी सांगतो, कारण आतापर्यंत इतका सोपा व्हिडिओ मी युट्यूबला पाहिलेला नाही.
त्यामुळे हे तिन्ही भागाचे तीनही व्हिडिओ आवर्जून पहा आणि तिन्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जर अधिकचे प्रश्न निर्माण झाले तर त्यावर कॉमेंट करा आणि मी तुमच्या पडलेल्या प्रश्नाच्या उत्तरासाठी अजूनही इतर व्हिडिओ बनवेल. तर हा होता बेसिक माहितीचा व्हिडिओ. ॲक्सिडेंटवर मालिका या नावाच्या तिन्ही व्हिडिओची मालिका पाहाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.